स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरती टांगती तलवार. पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडल्याचा दावा करणाऱ्या याचिकेवरती आज सुनावणी. सुप्रीम कोर्टानंही ओढले होते सरकारवर ताशेरे. कल्याण डोंबिवलीमधल्या ऑपरेशन कमळमुळे भाजप आणि शिवसेनेमध्ये नाराजीचं महानाट्य. संतापलेल्या शिंदेंच्या मंत्र्यांची कॅबिनेट बैठकीकडे पाठ. शिंदेंची नाराजी दूर करण्याचे भाजपचे प्रयत्न. नांदेडमधील लोहा नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये एकाच कुटुंबामधल्या सहा जणांना उमेदवारी. पक्षामध्ये घराणेशाही चालत नाही म्हणणाऱ्या भाजपकडून एकाच घरामधल्या सहा जणांना तिकीट. नगरसेवक पदासाठी एकावन्न हजार बहात्तर अर्ज वैध, तर दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या नगराध्यक्षपदासाठी चार हजार एकशे अठ्ठ्याण्णव अर्ज वैध ठरल्यानंतर उमेदवारांची प्रतिष्ठा पणाला. उद्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ सहा तासांसाठी बंद राहणार. धावपट्ट्यांची दुरुस्ती करण्यात येणार असल्यामुळे दहा अकरा ते पाच वाजेपर्यंत विमानतळ बंद ठेवण्याचा निर्णय. राज्यामध्ये थंडीचा जोर वाढला. पुण्यामधील सारसबागेतल्या बाप्पाच्या थंडीपासून संरक्षणासाठी स्वेटर, बाप्पाचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल. दिल्ली स्फोटाच्या प्रकरणी फरीदाबादमधील अल फलाह विद्यापीठ रडारवर. विद्यापीठाचा संस्थापक जवाद सिद्दीकीला ईडीकडून मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकरणामध्ये अटक. बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणामधील मुख्य आरोपी अनमोल बिश्नोईला अमेरिकेनं केलं हद्दपार. आज दिल्लीमध्ये येताच भारतीय यंत्रणा अनमोलला ताब्यात घेणार. अमेरिकेकडून दोनशे बेकायदा परदेशी नागरिकांची हकालपट्टी. बेकायदा नागरिकांमध्ये अनमोल बिश्नोई असण्याची शक्यता. भानू प्रताप या नावानं खोटा पासपोर्ट बनवून पळाला होता अमेरिकेत. आशियामधील चीन आणि जपान या दोन देशांमधला तणाव अचानक वाढला. तैवानच्या रक्षणासाठी जपान सरसावल्यामुळे चीन आक्रमक. दोन्ही देशामध्ये दाटले युद्धाचे ढग.
हेडलाईन्स.